नमस्कार मित्रांनो, Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं एकदा स्वागत. बऱ्याच दिवसांनी येतो तुमच्याकडे, कारण त्याला कारणही असंच होतं, मध्यंतरी प्रवासात होतो आणि वेगवेगळ्या कामानिमित्त बाहेर जरा बिझी होतो आणि त्याच्यानंतर ते काही आठवडे I P L आणि त्याच्यानंतर भारत पाकिस्तान खरंखुरं युद्ध आपण बघितलं. त्यामुळे या अनुषंगाने त्याच्यात क्रिकेट, क्युझिन आणि कारवा हे विषय बसण्यासारखे नव्हते, कारण देशाची परिस्थिती वेगळी होती. आता जरा वातावरण निवळत आहे, I P एलसुद्धा संपत आली आहे, म्हणून पुन्हा तुमच्यासमोर येतो आहे, कारण आता वेध लागलेत ते भारताच्या इंग्लंड दौऱ्याचे. भारतीय संघ इंग्लंडला जाईल जूनमध्ये आणि पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळेल. इंग्लंडची मॅच, इंग्लंडची सिरीज जी असते ना, ते खरं सांगतो, एक प्रेक्षक म्हणून बघायला तर मजाच असते, पण तेवढीच ती खेळाडूला आव्हानकारक असते, कारण इंग्लंडचं वातावरण. आणि या आपल्या गेल्या दोन आठवड्यात जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध चालू होतं तेव्हा आपल्याला युद्धाच्या झळा तर बसणं शक्यच होतं, कारण आपल्या सैनिकांनी जो पराक्रम केला आहे तो. पण आपल्याला दोन झळा बसल्या, त्या म्हणजे क्रिकेटच्या मैदानावर. एक म्हणजे रोहित शर्मा आणि दुसरं म्हणजे विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमध्ये निवृत्ती जाहीर केली. तर त्यांनी का केली हे माहीत नाही. रोहित शर्माला कदाचित करायला लावली असेल त्याच्या फिटनेसमुळे, पण विराट कोहली तर अजून एक दोन वर्ष सहज खेळेल असं वाटत असताना त्याने निवृत्ती जाहीर केली. आता हे म्हणतात की क्रिकेटपटूने कधी निवृत्त व्हावं, तर जसं विजय मर्चंट सांगून गेलेत की लोकांनी केव्हा म्हणण्यापेक्षा का म्हणावं, त्यावेळेला निवृत्त होणं योग्य असतं. पण तरीसुद्धा विराट कोहलीला बोर्डाने पण विनंती केली होती निवृत्तीबद्दल फेरविचार करायला, पण तो त्याच्या निर्णयावर ठाम राहिला. आणि आता ही जी दोन मोठी स्थानं रिकामी झाली आहेत, देवस्थानं भारतीय संघातली, त्याची उणीव कशी भरून काढायची हा भारतीय संघासमोर मोठा प्रश्न आहे आणि त्याच अनुषंगाने मी आज बोलणार आहे. आता I P एलमधले जे हिरो असतात ते आणि इंग्लंडमधल्या वातावरणात टेस्ट क्रिकेट खेळणं हे या दोन्हीची सांगड घालणं म्हणजे वेडेपणा ठरेल. म्हणजे मला तर असं वाटतं की I P L नुकताच आंब्याचा सीझन संपतो म्हणून उदाहरण देतो. I P एलमध्ये हिरो असतात ना, ते बऱ्याच वेळा असे पावडर लावून पिकवलेल्या आंब्यासारखे असतात. ते एक्सपोज होतात, जेव्हा कापले जातात ना ते एक्सपोज होतात. वेऱ्यात खरा जो आंबा असतो ना तो असा मुरत मुरत नैसर्गिक रीतीने पिकलेला असतो आणि तो असा त्याची जी गोडी असते ना ती लज्जतदार असते. तसं क्रिकेटपटू कसोटी क्रिकेटकरता हवे असतात. आणि विराट कोहली आणि रोहित शर्मासारखे दिग्गज निवृत्त झाल्यामुळे आता काय, हा पहिला प्रश्न आहे. तर मला वाटतं पहिले आपण सुरुवात करूया कॅप्टन्सीबद्दल. कर्णधारपद कोणाकडे? बुमराकडे द्यायला मला वाटतं बोर्ड उत्सुक नाही, कारण बुमरा कदाचित पाचही टेस्ट मॅच खेळू शकणार नाही आहे. मग उरतात चॉईस आपल्याकडे कोण, तर शुभमन गिल आणि के एल राहुल.
तुम्ही मला विचाराल तर शुभमन गिल उत्तम खेळाडू आहे, पण एक कर्णधार म्हणून ते गुजरात टायटन्सचं कर्णधारपद वेगळं आणि इंग्लंडमध्ये कसोटी क्रिकेटचं कर्णधारपद वेगळं. तो होऊ शकतो, पण मला वाटतं ही वेळ नाही. कारण कसं आहे, तीन जूनला I P L संपते, त्याच्यानंतर आपण दहा दिवसात तिकडे पोचतो आहे. तेरा जूनला पहिला सामना खेळणार, तो सुद्धा आपल्याच संघाविरुद्ध. आता आपण हे नवीन काढलं आहे की आम्ही काउंटी स्पर्धेत खेळत नाही, काउंटी स्पर्धेशी खेळत नाही संघाशी, कारण ते दुय्यम संघ देतात, म्हणून आपलेच ए टीम पाठवले आणि ते आपापसात खेळणार. खरं आहे माझ्या दृष्टीने चुकीचं आहे, कारण तुम्ही ज्या परदेशी संघाविरुद्ध खेळता, भले तो कितीही कमजोर असला तरी त्या कमजोर संघातला प्रत्येक खेळाडूंना आपलं कर्तृत्व दाखवायला आसुसलेला असतो, कारण त्याला माहिती आहे त्याची निवड समिती त्याच्यावर लक्ष ठेवून असते. त्यामुळे ते एक वेगळंच फील असतं. तुम्ही आपापसात खेळणं हे मला कधीच पटलेलं नाही, पण गेली काही वर्ष बोर्ड हा उद्योग करताय, त्यामुळे त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. पण शुभमन गिलला I P एलमधनं उचलून तुम्ही कसोटी सामन्याचा कप्तान करणार आहात का के एल राहुलला कराल, हा एक प्रश्न आहे. पण मला असं वाटतं, तुम्ही मला विचाराल पर्सनली, तर ही वेळ कदाचित कदाचित म्हणण्यापेक्षा मी म्हणेन नक्कीच एका खेळाडूला परत बोलावण्याची आहे, ती म्हणजे अजिंक्य रहाणे. मी मुंबईचा आहे म्हणून हे बोलत नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटेल मुंबईचा माणूस मुंबईच्या खेळाडूची भलावण करतोय. अजिंक्य छत्तीस वर्षाचा आहे, डोमेस्टिक क्रिकेट भरपूर खेळला आहे, मुंबईला रणजी ट्रॉफी त्याने म्हणजे सेमीफायनलपर्यंत नेऊन आणलं, I P एलमध्ये त्याची झलक दाखवतो, त्या कुठच्याही अँगलने फिटनेसचा त्याचा प्रॉब्लेम नाही आहे, रेड बॉल क्रिकेट त्याला नवीन नाही, आणि मुख्य म्हणजे त्याची कॅप्टन्सी त्याने वारंवार दाखवून दिली आहे की कर्णधारपद कसं असतं. म्हणजे तुम्ही आत्ताच हे जे निवृत्त दोन झाले विराट कोहली आणि रोहित शर्मा यांचा विचार केलात तर विराट कोहली कर्णधार म्हणून मोठी स्पर्धा जिंकून दिला नाही, पण त्याच्या खेळी मात्र मोठ्या होत्या. या उलट रोहित शर्माचं कर्णधारपद जास्ती त्याचं कौतुक केलं गेलं, कारण कर्णधार हा सगळ्या संघाला बांधणारा असतो आणि ते कौशल्य अजिंक्य रहाणेमध्ये नक्कीच आहे. चेतेश्वर पुजाराचं पण नाव लोकं घेऊ शकतात, कारण पुजारा आणि रहाणे हे आपल्या मधल्या फळीचे आधारस्तंभ होते. पण मी आत्ता तरी रहाणेचं फक्त नाव घेईन, कारण मधली फळी ही डगमगीत झाली. म्हणजे तुम्ही बघाल तर आता अभिमन्यू ईश्वरनला ए टीमचा कॅप्टन पाठवला, कदाचित त्याला बऱ्याच प्रतीक्षेत असलेली संधी मिळेल, पण परत इंग्लंडमध्ये संधी मिळणं आणि तुम्ही तुमचं खेळी करून दाखवणं म्हणजे खरंच तो कौतुकाला पात्र ठरेल. पण नाहीतर कोण आहेत आपल्याकडे? शुभमन गिल, के एल राहुल, तुम्ही श्रेयस अय्यरचं नाव घेऊ शकता, पण बाकी तुम्ही बघाल तर आहेत कोण? जडेजा आहे, खाली अश्विन पण गेला आहे आता. म्हणजे तुमची फलंदाजी एवढी वीक झाली आहे. जयस्वाल, जयस्वालचं नाव विसरलो मी. सो जयस्वाल आणि गिल ओपनिंग, राहुल, अय्यर, पंत आणि पुढे कोण जुरेल किंवा जडेजा, आणि तुम्ही काय पाच सहा भराल तसे. पण तुम्ही बघाल तर ही गोलंदाजी पण वीक आहे, फलंदाजी पण वीक. गोलंदाजी वीक याच्याकरता म्हणतो बुमराह सगळ्या मॅच खेळला असं मला वाटत नाही. सिराज बेभरोशाचं आहे आपल्याला माहिती आहे.
आणि शामीचा आता वेग उतरला आहे, त्यामुळे बाकी सगळे जे आकाशदीप, मुकेश कुमार, प्रसिद्ध कृष्णा हे सगळे लोक घेऊन गेले. पण इंग्लंडमध्ये त्या वातावरणात गोलंदाजीचा सराव नसेल तर तुमची गोलंदाजी भरकटू शकते. त्यामुळे असा सगळा संघ परत बांधून त्याच्याकडनं चांगल्या विजयाची अपेक्षा करायला गरज आहे एका उत्तम कर्णधाराची. तर मला असं वाटतं की बोर्डाने बाकी सगळं बाजूला ठेवावं, मला पुढे बघायचं आहे, आता मागच्या इतिहासात जायचं नाही, पुढच्या काळाकरता संघ बांधायचा, त्यावर सगळं मान्य आहे. पण आजच्या घडीला हे दोघे जेव्हा रिटायर होत आहेत तेव्हा गरज आहे ती एका उत्तम कर्णधाराची, ज्याला अनुभव आहे. म्हणून मला असं वाटतं की अजिंक्य रहाणेला परत संघात बोलवून त्याला कर्णधार करावं, शुभमन गिलला उपकर्णधार करावं, थोड्याशा चार गोष्टी शिकाव्यात कसोटी क्रिकेटच्या कर्णधार पदाबद्दल, आणि मग ही टेम्पररी अरेंजमेंट म्हणा, पण एखाद्या वर्षाकरता तरी हरकत नाही, आणि मग शुभमन गिलला तुम्ही कर्णधार करा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा कॉमेंटमध्ये, नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या क्रिकेटच्या कुझिन कारवा चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटत राहू. मी आता इंग्लंडला जायची तयारी करतो आहे. जेव्हा माझं जाणं नक्की होईल तेव्हा तुम्हाला इंग्लंडची तर सैर घडवीनच, पण इंग्लंडच्या दौऱ्याच्या ज्या मजा असतात त्या पण तुम्हाला ऐकवीन. त्यामुळे भेटत राहू क्रिकेट कुझिन कारवावर. धन्यवाद.